इस त्योहार
आमदार रोहित पवार यांच्या विजयी मिरवणुकीला वरुण राजाची हजेरी, गुलालाची उधळण आणि पावसाचं आगमन एकाच वेळी. आमदार रोहित पवार यांच्या विजयाबद्दल जामखेड शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीनं गुलालाची उधळण करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीच्या वेळी जामखेड शहरात जोरदार वरुण राजाची हजेरी झाली. सर्वसामान्य जनतेच्या मते आमदार रोहित पवार यांच्या मिरवणुकीसाठी वरुण राजानं हजेरी लावली अशी चर्चा आहे. यावेळी जेसीबीच्या साहाय्यानं आमदार रोहित पवार यांना हार घालण्यात आला. एकवीस जेसीबीच्या साहाय्यानं गुलालाची उधळण करण्यात आली. पाच वाजता सुरू झालेली मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांची कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल कोठारी पेट्रोल पंप ते मार्केट यार्डपर्यंत दिनांक तीन डिसेंबर रोजी भव्य विजयी रॅली काढण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघातील आमदार रोहित पवार हे निवडून आल्यानंतर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला होता. पाऊस आणि गुलालाची उधळण एकाच वेळी झाली. जामखेड शहरात कोठारी पेट्रोल पंप ते मार्केट यार्डपर्यंत भव्य अशा विजय रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पाऊस आणि गुलालाची उधळण एकाच वेळी झाली. यामुळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात होते. पाऊस चालू असताना, लाईट गेलेली असताना कार्यकर्ते बेधुंद नाचत होते. गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी, एकच वादा रोहित दादा या घोषणांनी जामखेड दुमदुमून गेला. प्रतिनिधी अजित पठाणचा पत्रकार Ashok Nimonkar, bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Jamkhed.
Karjat आणि जामखेड या दोन्ही तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने या इलेक्शन मध्ये मला लीड कोणी दिली असेल तर ती या जामखेडच्या भूमीने आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी दिली. त्यामुळे तुम्ही दाखवलेलं हे प्रेम कधीच या ठिकाणी आम्ही विसरणार नाही. अनेक लोकांना असं वाटत होतं की मोठे मोठे नेते भाजपमध्ये गेल्यानंतर आपण सर्वजण एकटे पडू आणि हा तुमचा वाघ हा कुठेतरी हा कुठेतरी जखमी होईल. म्हणून त्यांना एवढंच सांगायचंय, टायगर अभी भी जिंदा है. आणि कोणामुळे हे यश आपल्या सर्वांना बघायला मिळत मिळत असेल ते फक्त फक्त तुमच्या सर्वांमुळे. इथं असलेले स्वाभिमानी जनता, सामान्य लोक, माता भगिनी, कार्यकर्ते आणि निष्ठावंत पदाधिकारी, तुमच्यामुळे हा विजय आपल्या सर्वांना बघायला मिळतो. या महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम घोटाळ्यामुळे असेल, जातीवाद मोठ्या प्रमाणात वाढवल्यामुळे असेल, नाही तर पैशाचा वापर आपल्या विरोधात जास्त केल्यामुळे, आपल्या विचाराचे जास्त आमदार निवडून आले नाही, मोठे मोठे नेत्यांना पराजय स्वीकारावा लागला. पण एवढी मोठी सुनामी या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सुद्धा हा तुमचा कार्यकर्ता, ही या कार्यकर्त्याची बोट या मोठ्या सुनामीमध्ये सुद्धा तरली. आणि ती कोणामुळे तरली असेल तर ती तुमच्यामुळे. त्या कार्यकर्ता इथं आज हा उत्सव, विजय उत्सव साजरा करत असताना आपल्या कोणाच्या मनामध्ये एक तीळ मात्र शंका आली नाही की आज पाऊस येईल. पण म्हणतात ना, प्रेमाने आणि चांगल्या विचाराने एखादा विषय जेव्हा आपण हाती घेतो, एखादा उत्सव साजरा करतो, तेव्हा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पाऊस सुद्धा त्या ठिकाणी येत असतो. आणि पवारांच्या खांद्यावर, डोक्यावर आणि अंगावर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काहीतरी वेगळं होत असतं. आज तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही जी विजयाची यात्रा आपण सगळ्यांनी काढली, अनेक पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी काढली, सगळ्यांचं नाव इथं घेता येणार नाही. जे प्रामाणिक पदाधिकारी आहेत, जे प्रामाणिकपणे काम केले त्यांचा मी आभार व्यक्त करतो. ज्यांनी फक्त चमचोगिरी केली ते सुद्धा त्या ठिकाणी त्यामुळे येत्या काळामध्ये प्रत्येक इलेक्शन हे तुमचं आहे आणि त्या इलेक्शन मध्ये मनापासून आपल्या सर्वांना सांगायचंय, जामखेड शहराचं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. तीन हजाराची लीड फक्त जामखेड शहराने त्या ठिकाणी प्रेम तुम्ही सर्व ठेवा. येत्या काळामध्ये तुमच्या बरोबर मी प्रामाणिकपणे राहील. तुमच्या कोणाच्याही केसाला हात कोणी लावणार नाही. हा विजय तुमचा विजय, हा विजय स्वाभिमानी लोकांचा विजय, हा विजय इथं असलेल्या कार्यकर्त्यांचा विजय. दडपशाहीच्या विरोधात, पैशाच्या विरोधात, जातीवादाच्या विरोधात, धर्मवादाच्या विरोधात आपण सर्वत्र एकत्रित आलो. छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, डॉक्टर अहिल्यादेवी होळकरांचा विचार हा आपण सर्वांनी मनामध्ये ठेवून सरकारचा विचार.
बंधुभाव मनामध्ये ठेवून, कुठलाही भेदभाव मनामध्ये न ठेवता आजपर्यंत आपण सर्वांनी काम केलंय आणि असाच काम येत्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचे. त्यामुळे जाता जाता आपल्या सर्वांना विनंती आहे की भाजपने समाजा समाजामध्ये विष पेरलंय, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की जे कुठलं विष पेरलं असेल ते कायमस्वरूपी आपल्या त्या ठिकाणी समाजामध्ये काढून टाकायचे आणि बंधुभाव आणि सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन या परिसराचा, या पवित्र भूमीचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. करायचं का नाही करायचा? राम कृष्ण हरे. छत्रपती शिवाजी महाराज के.
क्या कहना मेरे शेर का, क्या।
मेरे रोहित
पवार को गिराने में बजाओ।
त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।